महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ कामगार कल्याण भवन येथे 78वा स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात साजरा झाला. यावेळी GK इंडस्ट्रीजचे मालक श्री गणेश कवडे, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं व ध्वजास मानवंदना देण्यात आली. यावेळी सामूहिक राष्ट्रगीत, ध्वजगीत सादरीकरण झाले. यावेळी आदर्श विद्यामंदिर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी श्री के सचिन खराडे, केंद्र संचालक यांनी पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. शिशु मंदिर मुलांना गोड खाऊ देण्यात आला. याचबरोबर उद्योजक गणेश कवडे यांच्या परिवाराने कामगार कल्याण भवन इचलकरंजी येथील शिशु मंदिर व इंग्रजी बालवाडी या सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेशाचे वाटप केलं. दोन्ही शिशु मंदिर मुलांना गणवेश मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न सौ शाहीन समीर चौगले, केंद्र महिला कल्याण सहाय्यिका यांनी आपल्या जनसंपर्कातून केलं. याचबरोबर जवाहर कारखान्याचे गुणवंत कामगार सर्जेराव हळदकर, सुरेश पवार, अविनाश कांबळे, कक्केरी मामू, दत्ता कुणकेकर, संभाजी पाटील, गौरव कवडे, अरविंद हळदकर, ज्येष्ठ नागरिक यांच्या समवेत सर्व परिसरातील नागरिक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी केंद्रातील सर्व कर्मचारी, सुरक्षा रक्षक उपस्थित होते. Hirkani News करिता कार्यकारी संपादिका डॉक्टर संगीता हुग्गे, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.